भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांचा 23 डिसेंबर हा जन्मदिवस राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यातून शेतकरी म्हणजेच आपला अन्नदाता असलेल्या बळीराजाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. शेतकऱ्यांच्या हितासाठी चौधरी चरण सिंग यांनी भरीव कामगिरी केली होती. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक म्हणजेच नाबार्डची स्थापना त्यांनीच केली. 2001मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारनं चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिवस राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय जाहीर केला. दुसरीकडे शेतात राबणाऱ्या आणि काळ्या मातीतून सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी वाढतायत, हे मात्र कटू वास्तव आहे. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिन राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. शेतकरी म्हणजे आपला अन्नदाता आहे. लहरी निसर्गाला सामोरं जाऊन ऊन, वारा, पावसात शेतामध्ये राबणाऱ्या शेतकऱ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा राष्ट्रीय शेतकरी दिन प्रत्येकानं लक्षात ठेवला पाहिजे. माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांनी राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक अर्थात नाबार्डची स्थापना केली. त्यानंतर 2001 साली अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिवस राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय झाला. भारताला कृषीप्रधान देश म्हणून ओळखलं जातं. 70%पेक्षा अधिक लोक शेतीवर गुजराण करतात. पण अजूनही भारतातील शेतकऱ्यांचे प्रश्न संपत नाहीत. उलट काळाच्या ओघात बळीराजा अनेक संकटात रुतून चाललाय. देश स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्राच्या उत्पन्नात शेतीचा वाटा 50% आसपास होता. तो आता 22 ते 25% आसपास आलाय. समाजातील विविध घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन प्रयत्न करतं, पण जगाचा पोशिंदा अशी बिरुदावली असलेला शेतकरी आणि शेतीच्या प्रगतीसाठी, शेतीमालाच्या हमीभावासाठी आज अखेर प्रामाणिक प्रयत्न झालेले नाहीत. महाराष्ट्रासारख्या विकसनशील राज्यात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या चिंतेचा आणि दाहक वास्तवाचा विषय आहे. शेतकऱ्यांची आर्थिक सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न होत नसल्यानं राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा करताना प्रत्येकानं आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे. अन्नाची नासाडी करणार नाही, शेतकऱ्यांच्या कृषी उत्पादनाला योग्य भाव दिला जाईल, नवतंत्रज्ञानाचा शेतीमध्ये वापर वाढेल, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न व्हावेत, अशा अनेक मुद्द्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे. सरकारच्या बरोबरीनं शेतकऱ्यांनी सुद्धा आता बदलणं आवश्यक आहे. प्रश्न आणि समस्या अनेक आहेत, पण त्याच्या उत्तरासाठी या दोन्ही घटकांनी सकारात्मक कृती करणं गरजेचं आहे, तरच राष्ट्रीय किसान दिन सार्थकी लागेल.
बेदरलेल्या आणि कर्जबाजारी शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली पाहिजेत. शेतीच्या क्षेत्रात मेक इन इंडियाला मोठी संधी आहे. त्यासाठी तंत्रज्ञानाचा विकास आणि गुंतवणुकीची गरज आहे. कृषी यांत्रिकीकरणाला गती मिळाल्यानं देशात हरित क्रांती झाली. त्यातून उत्पादकता वाढीस लागली. बहुपीक पद्धती अस्तित्वात आली. विजेचे पंप आले, त्यातून पिकांचा पाणीपुरवठा गतिमान झाला. देशात कृषी यांत्रिकीकरण 22% गेलं, पण अजूनही महाराष्ट्र यांत्रिकीकरणात पिछाडीवर आहे. ठिबक सिंचन, शेततळे, विहीर खुदाई, पॉलीहाऊस, ग्रीन हाऊस यातून शेतीत आशादायी चित्र निर्माण होतंय. शिवाय माती परीक्षण आणि पाणी परीक्षण गरजेचं आहे. पिकांवर कोणता रोग आलाय हे तपासणाऱ्या प्रयोगशाळा अधिक अद्ययावत कराव्या लागतील. रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय शेतीवर भर द्यावा लागेल. शेतमाल प्रक्रिया उद्योगाला चालना द्यावी लागेल. रोबोटिक टेक्नॉलॉजी, ड्रोन याचा योग्य वापर केला तर भविष्यात शेतीचा प्रवास एका नव्या दिशेनं होणार आहे. जागतिक तापमानवाढ, पाणी टंचाई, हवामान बदल अशी संकटं असतानाही शेतकरी राजाच या देशाच्या अन्नधान्याची गरज भागवतो, याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही.